काढून ते ट्रॅक्टर गेला आवरा.
चला भगवान, चला वांगे, चला 20 रुपये गाडी 20, 20 रुपये गाडी 20, 25 रुपये, 30 रुपये गाडी 30, चल रे 30 रुपये गाडी 30, 35, 40 रुपये 40, 45, 50 रुपये 50, 55, 60 रुपये गाडी 60, 60 रुपये दत्तू चल, 60 रुपये गाडी 60, 65, 70, 75, 80, 90, 90 रुपये 90, 95, 100 रुपये गाडी 100, 105, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150. दत्तू कुरमुडी एक मार, एक 10, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 30 दोन मार काळे बाई, चल काळे बाई दोन, चला हे बोला 20 करो ओ भाभी 20, 30 रुपये 30 बाई बघा, 30 रुपये 30, 35, 40, 45, 45 रुपये, 50 रुपये 50, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, ओ बाई 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये 60 बघा, 60 रुपये 60, 60 रुपये भैया चल 60 रुपये, 70 रुपये, 70, 80 भैया भगवान 80 रुपये 80, 90, 90 रुपये हा भगवान 90 रुपये 90, 95, 95, 100 रुपये 100, 100 रुपये, 100 रुपये काय झालं?
काळे बाई का
100 रुपये 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 मांडू का? 100 रुपये, 100 फुकडे, 100 रुपये. ए पोपट टाकते मागचं. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये पोपट, अ पोपट 42, त्याला वाटतं मी म्हणजे काय. 41, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 आहे का तू नाहीच म्हणतो ते. 45 मांड, एक आन्सर मांड, एक ढाले मांड, एक अशोक पटरे मांड.
265, 275, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 300 रुपये करे 300, 300 रुपये बोलायचं, 300 रुपये भराटे बाई कर रे. चला काकडी किलो 20 रुपये किलो, भेंडी 20 रुपये किलो, 30 रुपये किलो, 51 रुपये यांना मांड. भाभी चांदा किती झाली? 30 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 48, 49, 50 दोन ठिकाणी, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 53 रुपये. एक भराटे बाई मांड रे, एक भैयाला मांड. 12 रुपये किलो, 13, 15, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 त्यांचे 22 रुपये किलो, 22 रुपये भराटे बाई मांड रे. 40, 45, 50 रुपये उक्ता, उक्ता कोबी 50 रुपये, 50 रुपये उरमुडे चाल 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये उक्ता, 60 पुन्हा 70, 70 रुपये उगता, 70, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80, 80. हे खूप नंतर घे. रुपये कॅरेट, 60 रुपये कॅरेट, 60 रुपयाला, 65 रुपयाला कॅरेट, 70 रुपये कॅरेट, 75 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेट, 80, 85, 85 रुपयाला कॅरेट, 85, 85, 90 रुपये, 90 रुपयाला कॅरेट वांग्याचं, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपयाला कॅरेट, 100. बराटे बाई, ओ बराटे, 100 रुपये झाले. वांगे भारी आहेत. 100 रुपये झाली, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 110 रुपयाला कॅरेट, 110. पुन्हा ओ कोण दत्तू कोण, ओ दत्तू कोण, ओ दत्तू कोण, 110 रुपये, 110, 110. उरमुडे बोलायचं. 115, 120, 120, 125, 125, 125 रुपये, 125. दोन ठिकाणी झाले. 30 रुपये, 130 रुपये, 130, 135, 140, 140 रुपये, 150 रुपये. विके मांडरे किती उगता? 65 रुपये. माल भारी बर का. 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80, 80, 85, 90 मांडरे 100, 100. तुम्हाला किती? 100, 100, 80.
चला कोबी, चला 20 रुपये बिशी 20, 20 रुपये, चला 20 रुपये, 20 रुपये बिशी 20, 25, 25 रुपये, 30 रुपये बिशी 30, 30 रुपये, 30 रुपये बिशी 30, 35, 35 रुपये, 40 रुपये 40, 40, 45, 45 रुपये, 45 रुपये, फुकट भावे नारायण, 45, हा 45, हा म्हणू का 45,
100, 100, 100. उचला पाहिजे. दोन आम्हाला इकडे या भाभीला मांडा, भाभी मांडी 100 रुपये. या 95ला 100 रुपये. पटकन आवाज.
भाभी 45 रुपयाची 45, 50 रुपयाची 50, 50 रुपये. चला नाही नाही, 50 रुपयाची 50, फुकट भाव आहे, फुकट 50 घ्या 10 रुपये किलो.
100,
चला भाई 70, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75, 75, 75, 75, फुकट भाव 75, 80, 80 रुपये, 80 रुपये, भारी माल आहे राव.
100, 100. तुम्हाला घ्यायचं का 100? इकडं घ्या, इकडं घ्या, माणसं घ्या. शंभर 80 रुपयाला बाकीचे 100 रुपये.
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाचे 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, बरोबर का?
उचला पटापट.
80 रुपये, बरोबर का?
एवढा.
80. माल भारी राव. तिचे हा
4 रुपये किलो काकडी, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 किलो काकडी, काकडी 4 रुपये.
नाही 90 मान ना बाबा सुविधा डंडा एक दोन.
6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये. बोलायचं कोणाला? सगळ्या जाऊ राहिल्या. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. हजार.
7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, हजार, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपयाला किलो, 10 रुपयाला, 10 रुपये, 10 रुपये. मान रे, चल भगवान राऊत. किती? सगळ्या सगळ्या मांडू ना, सगळ्या मान भगवान. चला शपू घेणार शपू. 5 रुपये किलो शपू, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो शपू, 10 रुपये किलो, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23. बोलायचं कोणाला? 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये. बीट द्यावा लागेल तुला, अजून बीट चालू आहे. 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये. इथं तिघांनी तीन धरल्यात. 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. एक दत्तू कोण मांड, एक झिने मांड, एक लोखंडे बाई चक्को. 16 रुपये किलो, 17 रुपये किलो चक्को, 8 रुपये किलो, 19 रुपये किलो माल आहे. 19 रुपये किलो चक्को, 20 रुपये किलो, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये किलो, 28, 28 रुपये किलो चक्को, 28 रुपये, 28 रुपये. बोलायचं 28 रुपये, 28 रुपये मांडरे राठोड रुपये रुपये, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, हजार करू का? 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, मांडरे 9 रुपये किलो. 5-5 किलो हे सगळे उचला. एक भाई आमचे रुपये किलो, 5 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 रुपये किलो. हे 9 रुपये, हे 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. बांधून ना नाही सर. कोण रेखा मावशी मांड, अजून कोणाला मांडायचं? शेतकरी नाव सांगत जा. 5 रुपये, 10 रुपये किलो. हे मिनीनाथ गिरे. 10 रुपये, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो भेंडी, 22 रुपये किलो भेंडी, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26, 30 रुपये, 35, 36 रुपये, 37, 38 रुपये, 40 रुपये किलो, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये किलो, 46 रुपये किलो, 47 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये. एक कमी 50 रुपये. इकडे 48, मी काय करू? एक कमी 50 रुपये, एक कमी 50, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. उदा घे माल रे उदा. 2 रुपये किलो, 3 रुपये किलो काकडी, 4 रुपये किलो. कॅरी बॅग भरून आणि जा काकडीवाले लय मोठाली होती. 5 रुपये किलो, 6 रुपये किलो माल आहे माल. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये. उदा घे माल रे. किती दोन्ही? कोथंबीर, कोथंबीर 200 रुपये शेकडा, 200, 200, 250, 250, 250 रुपये, 300 रुपये, 325, 350 रुपये, 375 रुपये, 400 रुपये दोघाचे, 400 रुपये, 450 रुपये, 450, 475 रुपये, 500 रुपये शेकडा, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये. केदार मांडी, कोदागे मांडी, करडी 7 रुपये किलो करडी, 8 रुपये किलो करडी, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 लई ठिकाणी, 16 रुपये, 17 रुपये करडी, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये मांजरे, 3 रुपये किलो शेवगा, शेवगा, शेवगा 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये माले, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो शेवगा, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो कलरी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो बोलायचं, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो शेवगा, 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये मांढरे, 8 रुपये किलो मांढरे. पटापट बोला किती? सारा 40 80 रुपयाचा शेवगा, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 14 रुपये किलो मिरची, मिरची 14. उदा उरमुडे, उरमुडे इकडे ये. तिथं काय दगडा धरून बसला काय तुला? 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28, 30 रुपये किलो, 31, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38, 40 रुपये, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42 रुपये किलो, 42, 42 असू दे ना, घेणाऱ्याला चालत. 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, सगळे 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42 रुपये. बीट देऊन घ्या 42 वाला. 42 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45. तुला बोलायचं का नाही? बीट द्यावाच लागल. 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये. सगळ्या जाणार या, सगळ्या जाणार या. 45 रुपये नाही शिल्लकच नाही, सगळ्या घेतोय देऊ. 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये. तुला सुद्धा खाली डॉलर मग 45 रुपये नाही भेटणार. मी पहिले रुपये. उद्या घे दोन मांडरे, एक याला 1 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये. वजन घे मागून 8 रुपये.
8 रुपये नाही नाही मध्ये नका. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 17, 20 रुपये किलो. कारले 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो कारलं, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 33 रुपये, 34 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35, 36 रुपये किलो, 36 रुपये किलो, 36, 36 रुपये. तुला बोलायचं का? 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये. अण्णाला एक मांडरी घे. संत्रा बघ. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 17 रुपये. राठोड भाई, ए राठोड, ए राठोड, 17 रुपये किलो, 17, 18, 18, 18 रुपये किलो संत्रा, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18, 18, 18, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो. बोलायचं तुला? 18, 18, 18, 18 बोलायचं का? 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. इके माली एक एक.
आणि एक याला म्हण. एक राय येतच नाही का रे? हे वेगळे, ते वेगळे. 110, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. सीताबाई कर दोन्ही. चलो हे बोला. 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100 रुपये. तीन झाले बरं का आता. एक आणि तीन झाले दादा. भाऊ तुला एकच आहे का? तीन गरजाच्या नावावर आता ते सीताबाई गेले दोन आणि एक. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये घ्या. 100, 100 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 150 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 मान चार याला. शेंडगेबाई दोन, दोन का तुला किती रे? शेंडगेबाई दोन, पठाण घोडेगाव दोन. शेंडगेबाई दोन. किती झाले? चालू करा सगळे नावाप्रमाणे. हो, नावाप्रमाणे लाईन चालू करायची.
डिग्री गेला डिग्री. चल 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 चल, इकडे ये. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये किलो झाले. ए माळी, ए माळी, 20 रुपये झाले. 20, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये. डिग्री डिग्री 28 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये. मांडियाक जाधव मांडियाक जऱ्याला एक मांड.
मुगाड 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 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला मुगाड, 70 रुपये मुगाड, 100 रुपयाला मुगाड, 100, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 150 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 170 रुपये, 170, 75, 80, 180, 85, 90, 200 रुपये, 200 दुसरे झाले, 205 रुपये, 10 रुपये, 210 रुपये जरे मांडरे, 210 रुपये जरे. हे 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो कळडी कळडी, 8 रुपये किलो कळडी, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये. तू 22 पर्यंत बोलला होता. 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये मार रे बराटे बाई. 25, 100 रुपये शेकडा, 100, 150, 150, 200, 200, 225, 250, 300, 325, 350, 500 रुपये, 525 रुपये, 550, 575 रुपये, 600, 625, 6.5, 6.75, 7, 725, 750 रुपये, 750 रुपये दोन ठिकाणी, 775 रुपये, 800 रुपये, 800, 825 रुपये, 825 रुपये, 825 रुपये, 825 दोन ठिकाणी, 825, 825, 825, 825, 850, 850, 875, 875 रुपये, 875 सीताबाई वैरागर. 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये किलो विखे मांडरे बदला, 5 रुपये किलो विखे बदला, बदला मांड किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो काकडी, 4 रुपये, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 6 रुपये, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो काकडी, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये हयाशी आमची, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये मांडरे. एक 16 रुपये किलो भेंडी, 17, 18, भेंडी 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 18 रुपये किलो, 18, 20, 21, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो भेंडी, 26 रुपये किलो भेंडी, 27 रुपये किलो भेंडी, 28 रुपये किलो भेंडी, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये भेंडी, 30 रुपये किलो भेंडी, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो भेंडी, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 30 रुपये किलो, 30 रुपये क्षीरसागर बाई मांडरे.
60 रुपयाला.
रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 बोलायचं का? 40 रुपये किलो भेंडी, 40 रुपये किलो भेंडी, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये मांड. एक आखाडी बाई मांड, एक भाऊला मांड, एक नितीनला मांड. 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपयाला मुळा उगता, 80 रुपयाला मुळा उगता, 80 रुपये, 90 रुपयाला उगता, 90 रुपये माले, 100 रुपयाला उगता, 100 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 155 रुपयाला उगता, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 175, 175, 175 रुपयाला मुळा, 175 रुपये, 175 रुपये, 175 रुपये, एकशे अन्नाला मांडी एक 170 रुपयाला उगता. चला पेरू पेरू, चला पेरू पेरू, चला पेरू घेणार, चला पेरू पेरू, चला पेरू पेरू. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 18 रुपये किलो पेरू, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 21 22 रुपये, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये बोलायचं भाऊ, 26 रुपये झाले, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27. भाऊला एक मान आणि आटकारला पीस. बर बर, चला. 100 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 625, 650 रुपये, 675, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 750, 750, 750, 750 रुपये शेकडा, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये जाऊन देऊ, 750 रुपये, 750 रुपये. उदा गेला मांडरे. 200, 250, 300, 3.25, 3.5, 3.5, 400. हा 10च घ्यायचं. मग किती घेते? 15.5, 20, 21 तर 31 तर 300 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350. केदारला मांडरे.